नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी bapu gaikwad. जिल्हा परिषद भरती म्हणजे झेडपीच्या अंतर्गत बऱ्याच संवर्गांसाठी जाहिरात दोन हजार तेवीस मध्ये आली होती. जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरण्याची प्रोसेस, फॉर्म भरल्यानंतर एक्झामची प्रोसेस रखडली, रिझल्टची प्रोसेस रखडली. काही पदांसाठी किंवा संवर्गांसाठीच्या एक्झाम पण झाल्या, त्यांचे रिझल्ट पण लागले, पण अजूनही काही पदांच्या एक्झाम बाकी आहे, त्याच्यानंतर रिझल्ट पण अजून बाकी आहे, नियुक्ती पण काही जणांची अजून बाकी आहे. त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या पदासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी झेडपीच्या अंतर्गत फॉर्म भरला होता, ते महत्त्वाचं पद ग्रामसेवक. या संदर्भात आणि इतर ज्या ग्रामसेवकाबद्दल बरोबरच इतर ज्या पदांच्या परीक्षा बाकी आहे, जसं की तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणू शकता, सो तत्सम ज्या एक्झाम बाकी त्या एक्झाम कधी होणार हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचा आहे. रिसेंटली आचारसंहिता आणि इलेक्शन हाही मुद्दा इथे कारण म्हणून दिला जात होता. मात्र आता हे सगळं आटोपणा आटोपत आहे किंवा वीस तारीख ही लास्ट आहे महाराष्ट्रातल्या मतदान टप्प्यामध्ये. सो आता हे परीक्षा कधी होणार हा प्रश्न पण आहे आणि अभ्यासाच्या बाबतीत म्हणाल तर बरेचसे विद्यार्थी अभ्यासामधून थोडेसे दुरावलेले आहे किंवा डिप्रेस मोडमध्ये गेलेले आहे. सो मी त्यांना परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमची एक्झामची डेट जवळ आलेली कधी आहे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाता जाता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं अक्षय तृतीयेनिमित्त इग्नाइटच्या सगळ्या कोर्सेसवरती वीस टक्के ऑफ दिलेली आहे. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा किंवा या खालच्या नंबरवरती कॉल करा, माहिती घ्या आणि लगेच तुम्हाला ज्या एक्झामची तयारी करायची भविष्यामध्ये किंवा आत्ता ज्या एक्झामची रिव्हिजन जरी करायची असेल तर अशा बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे, माहिती घेऊन लगेच तुम्ही परचेस करा. आता जाऊया पुढे. बघा, सुरुवातीला जे घडलेलं होतं म्हणजे बघा ही बातमी आहे सोळा एप्रिल दोन हजार तेवीस ची. त्यावेळेस सांगितलं होतं की जिल्हा परिषदांमधील भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश का आदेश देण्यात आले होते, कारण झेडपीमध्ये जवळपास एकोणावीस हजार पदांची भरती करण्याबाबतची प्रोसेस लांबणीवरती पडलेली होती आणि विलंबामुळे ग्रामविकास विभागाची नाराजी याच्यावरती झाली होती. सो यानुसार जर आपण बघितलं तर दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा पदभरती झाली होती. बारा हजार पदांसाठी बारा लाख उमेदवारांनी फॉर्म भरले, पंचवीस कोटी रुपये शासनाकडे जमा झाले, पण ती जी प्रोसेस आहे त्या झालीच नाही, परीक्षा रद्द करण्यात आली, आंदोलन झाली, पेमेंट परत देण्याबाबत झालं, बऱ्याचशी प्रोसेस तुम्हाला माहिती होती. सो या सगळ्या गोष्टीतनं ही एक्झाम किंवा ही ऍड आली. ऍड आल्यानंतर परीक्षेचं काय, अर्ज सादर करण्यासाठी वेळ देण्यात आली आहे ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीस ला इथे फॉर्म विद्यार्थ्यांनी भरले, त्या त्या जिल्ह्यानुसार त्या त्या पदानुसार फॉर्म भरलेले आहे आणि त्यांनी एक्झामची डेट फक्त कळवली नव्हती, एक्झामची डेट सात दिवस आधी आम्ही तुम्हाला कळवू असं सांगितलं होतं. मग त्यानंतर ऑगस्ट नंतर साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये त्या त्या संवर्गाच्या एक्झाम होत गेल्या होत गेल्या ऑनलाईन एक्झाम होत्या होत गेल्या. काही एक्झामचे रिझल्ट पण लागले, जसं की इथे बघता कॉल लेटर पण आलं होतं तुम्हाला. कॉल लेटर तुम्ही फेब्रुवारीमध्ये एक एका एक्झामचं कॉल लेटर तुम्हाला मी दाखवतोय. असे बऱ्याच एक्झामचे कॉल लेटर आले, त्यांच्या एक्झाम पण झाल्या, काही अजून पेंडिंगच आहे, त्यांचे रिझल्ट पण लागले. बघा इथे दाखवलं तुम्हाला, रिझल्ट पण लावले. ही एक्झाम कधी झाली होती, जसं की इथे ही कन्फर्म झाली नाही नंतर एक्झाम ही पर्यवेक्षकेची, पण डेट होती एकोणतीस फेब्रुवारी, इकडे पण बघता एकोणतीस फेब्रुवारी, पण ही एक्झाम झाली नाही, परत पोस्टपोन करण्यात आली होती. आता ह्या एक्झाम झाल्याचे रिझल्ट पण लागले. आता काही एक्झाम अजून पेंडिंग आहे, त्याला बरीचशी कारणं होती, ज्याला असू शकतात की पेसा आरक्षण संदर्भात असू शकतं किंवा टी सी एस मध्ये झालेला गोंधळ, I B P S मध्ये झालेला गोंधळ, त्या अनुषंगाने एक्झाम पोस्टपोन झाली, मध्ये इलेक्शन आले, आचारसंहिता आली, हे वेगवेगळी कारणं त्यावेळेस लावण्यात आलेली होती. आता ते जर कारण असेल तर तुम्हाला माहिती आहे की पाचव्या फेज मधलं जे इलेक्शन महाराष्ट्रामध्ये होणार आहे त्याची लास्ट डेट आहे मे वीस. त्यानंतर मात्र महाराष्ट्राचे इलेक्शन संपणार आहे. हे फेज तुम्ही बघितल्या आणि इलेक्शन कमिटीने सुद्धा एक नोटीस जाहीर केली होती, मतदान प्रक्रिया ज्या जिल्ह्याची पूर्ण झालेली त्या जिल्ह्यामध्ये नियुक्तीची प्रोसेस राबवण्यात यावी, त्या जिल्ह्यामधील उर्वरित ज्या प्रोसेस असेल त्या पण राबवण्यात याव्या. एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मी इथे अधोरेखित करतो की निवडणूक आयोगाने ऑलरेडी याच्या अगोदर नोटीस दिली होती, त्या नोटीसमध्ये सांगितलं होतं ज्या एक्झाम तुम्ही शेड्यूल्ड केलेल्या आहेत त्या एक्झाम तुमच्या घेण्यात याव्या, फक्त नियुक्ती देऊ नये. पण नियुक्ती कधी द्यावी त्याबद्दलचं नंतरचं नोटिफिकेशन आहे की ज्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्या ठिकाणी तुम्ही नियुक्ती देऊ शकता, पण मग शेड्यूल झालेल्या परीक्षा ज्या होत्या त्या मात्र तुम्ही घ्या घ्याव्यात असं त्यांनी सांगितलं होतं. पण दरम्यानच्या कालावधीमध्ये शासनाने ह्या एक्झाम घेतल्याच नाही. याला कारण त्यांनी दिले की आम्हाला मनुष्यबळ उपलब्ध नाही आहे, आमचं मनुष्यबळ सगळं हे गुंतलेलं आहे इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये, आचारसंहितेमध्ये. सो ठीक आहे, आम्ही ते पण मान्य केलं, पण आता मात्र एक्झाम कधी होणार हा प्रश्न परत समोर येतोय. या इलेक्शनच्या नंतर परीक्षा कधी होणार, तर ही ग्रामसेवकाची परीक्षा मी तुम्हाला नोट करून देतोय, ही एक्झाम होणार आहे. तर एक्झामची डेट साधारणतः तुम्हाला असू शकते, साधारणतः मी तुम्हाला डेट सांगतोय एक दहा जून, दहा जून ते वीस जूनच्या दरम्यान तुमची एक्झाम होऊ शकते. दहा जून ते वीस जूनच्या दरम्यान एक्झाम होऊ शकते. याचं कॉल लेटर तुम्ही जर बघितलं, कॉल लेटर तुम्हाला कधी येऊ शकतं, तर कॉल लेटर तुम्हाला साधारणतः मे एंडिंगला, काय म्हटलं मी, मे एंडिंगला येऊ शकतं किंवा किंवा जूनच्या स्टार्टिंगला, जून फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला हे कॉल लेटर पण येण्याचे चान्सेस आहेत. जिथपर्यंत माहिती आमच्या टीमला मी काढलेली आमच्या सोर्सेसकडनं, तर ग्रामसेवकाची एक्झाम तुमची जूनमध्ये सेकंड थर्ड वीकला होण्याचे चान्सेस आहेत. दहा ते वीस जूनच्या दरम्यान. हॉल तिकीट सात दिवस अगोदर येतं, सो तुम्ही तयारीत राहा, तयारीत राहिलं पाहिजे. तुमचा जर अभ्यासाचा फ्लो कमी पडला असेल तर अभ्यास वाढवा, तुमचा अभ्यास जर ब्रेक झाला असेल तर रिव्हिजन करा, तुम्ही अभ्यासाच्या नोट्स काढल्या असेल नोट्स वाचायला लागा, P Y Q M C Q सोडवायला लागा, टेस्ट सिरीज सोडवायला लागा. टेस्ट सिरीज बद्दल रिव्हिजन बाबत तुम्हाला काही मदत लागली ignite academy च्या खालच्या नंबरला कॉल करा, सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, पी वाय क्यू सेशन पण अवेलेबल आहे आणि रिव्हिजन पण बॅचेस पण अवेलेबल आहे. सो तयारीत राहा, ऑल the best. तुम्हाला काही शंका वाटली तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.